शुभविवाह या मालिकेच्या बारा जूनच्या भागामध्ये आकाश धावत पळत त्या कॅफेमध्ये आलेला असतो. आकाश त्या कॅफेमध्ये आल्यावरती भानुशाली गुलाबाचं फूल घेऊन भूमीच्या समोर बसलेले असतात. आकाशच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि तो रागारागात पुढे येतो. भानुशाली असं म्हणत जोरात ओरडतो, पण समोरचं दृश्य एकदम वेगळंच असतं. भानुशाली भूमीला फुल देतच नसतात. भूमीच्या मांडीमध्ये एक छोटीशी मुलगी बसलेली असते आणि ती मुलगी भूमीच्या मांडीत असल्यामुळे भानुशाली त्या मुलीला फुल देत असतात आणि आकाशला पुढे आल्यावरती हे सगळं समजतं. त्यावरती मग मात्र भूमी म्हणते, आकाश तू इथे तू इथे कसा काय? अरे आज तर तुझं एक्झिबिशन आहे ना? यावरती आकाश म्हणतो, हाच प्रश्न मी तुला विचारू शकतो की आज माझं इतकं महत्वाचं एक्झिबिशन आहे आणि तू घरी असायला हवी होतीस, तू इकडे कशी काय? यावरती भानुशाली म्हणतात, हॅलो, मी सुद्धा आहे इकडे, म्हणजे मीच आहे भूमी मॅडमच्या सोबत, आणि तुम्ही तुम्ही कोणत्या अधिकाराने भूमी मॅडमना हे सगळं विचारताय? म्हणजे इतक्या अधिकाराने भूमी मॅडमना विचारणारे तुम्ही कोण? यावरती आकाश म्हणतो, मी तिचा मित्र आहे, मित्र या अधिकाराने मी नक्कीच विचारू शकतो. यावरती भानुशाली म्हणतात, अच्छा मित्र, म्हणजे तुमचं साखरपुडा ठरलाय ना, तुमचं आता लग्न होणार आहे ना, तुमची होणारी बायको तुमच्याच घरात राहते ना, मग तुम्ही भूमी मॅडमना इतकं सगळं मैत्रिणीची ट्रीटमेंट करताय, हे सगळं तिला आवडेल का? यावरती मग मात्र आकाश म्हणतो, हे बघा, एक मैत्रीण आणि मित्र बोलत असताना तुम्ही मध्ये बोलू नका. भानुशाली म्हणतोय, आकाश तुझं ना नाटक बंद कर, तुला माहिती आहे ना चॅलेंज आपलं. आणि तोपर्यंत भूमी त्या मुलीसोबत बोलत असते. भानुशाली म्हणतात, तुला माहिती आहे ना, जर का तू या सगळ्या प्रकरणामध्ये आता इकडे नाटक केलंस तर भूमीला मी खरं खरं सांगून टाकेन की तुझं आणि तिचा भूतकाळ काय आहे, मग भूमीचं काय व्हायचं ते होऊ दे. तितक्यात त्या मुलीची आई येते आणि सॉरी भूमी मॅडम, म्हणजे तुम्हाला माझ्या मुलीमुळे त्रास झाला. भूमी म्हणते, नाही it's okay, तुम्ही तुमच्या मुलीला गोड घेऊन जा. असं म्हटल्यावर ती ती बाई आता मुलीला घेऊन जाते. भानुशाली म्हणतात, बोल तुझं भूतकाळ सांगू का? आकाश म्हणतो, किती नीच माणूस आहेस रे तू, म्हणजे ज्या भूमीवर ती प्रेम करण्याचं नाटक करतोस त्याच भूमीला आज त्रास झाला तुला चालणार आहे का? भानुशाली म्हणतात, हे सगळं तुझ्यामुळे सहन करावं लागतंय मला. मी आणि भूमी इकडे आलो होतो ना, तुझा साखरपुडा ठरलाय ना, जा तिकडे साखरपुडा कर. असं म्हणत ते मुद्दाम आकाशला चिडवतात आणि भूमीसमोर त्याला मुद्दाम प्रश्न विचारतात, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही मित्र म्हणून करोडोची डील सोडून भूमीच्या इकडे भेटायला आलात, हे तुमच्या बायकोला कळलं तर तुमची मैत्री तिला आवडेल का? म्हणजे तुमच्या दोघांच्या मधली इतकी नितांत मैत्री तिला चालेल का? मला नाही वाटत तुमच्या दोघांच्या मधली ही मैत्री तिला चालेल म्हणून. मला वाटतंय तुम्ही इकडे येऊन ना, मला वाटतं तुमच्या बायकोला हे सगळं आवडेल असं मला वाटत नाहीये. असं म्हणत भानुशाली मुद्दाम प्रश्नावरती प्रश्न विचारतात. आकाश पाहतो की भूमी या सगळ्यामध्ये खूप ऑकवर्ड होते, भानुशालींना थांबवायला पाहिजे. तोपर्यंत ती छोटी मुलगी पुन्हा येते आणि ती सांगते, ताई माझं चॉकलेट तर मी इथेच विसरून गेले. भूमी तिला चॉकलेट देते आणि आता तिच्यासोबत बोलत असताना भानुशाली म्हणतात, आकाश माझ्या वाटेला जाऊ नकोस, माझं गुलाबाचं भूमीला फुल द्यायचं राहिलंय, मगाशी त्या मुलीमुळे राहिलंय, आता तुझ्यामुळे राहू नये, तू ताबडतोब निघ इथून, नाहीतर नाहीतर माझ्यासारखा वाईट मीच, असं म्हणत भानुशाली आकाशला दमदाटी करायला लागतात. आणि आता आकाश त्याचा गळा धरणार तितक्यात भूमीचं लक्ष जातं. मग भानुशाली ऍक्टिंग करतात की अरे किती मस्त गोष्ट झाली, किती मस्त जोक झाला, असं म्हणत ते हसायला लागतात. त्यावरती आकाशला ते आता तू इकडून निघून जा असा इशारा देतात. आकाश हे समजतो आणि आत्ता तरी भूमीला माझ्यामुळे त्रास होईल असं काही मला वागायला नको असं म्हणत तो म्हणतो, ठीक आहे, मला असं वाटतंय भूमी तुझं इथलं काम उरकलं ना की तू ये, मी जातोय, असं म्हणत आकाश आता भूमीला बाय करतो आणि तिकडून जायला निघतो. भानुशाली म्हणतात, भूमी मॅडम बसा ना, आपण छानपैकी ब्रेकफास्ट करूया, असं म्हणत भानुशाली भूमीला थांबायला सांगतात. पण त्याच वेळेला भूमीच्या डोक्यात काहीतरी सणक येते आणि ती आकाशला आवाज देते, आकाश थांब, असं म्हणत आकाशला आवाज दिल्यावरती ती सांगते, आकाश थांब, मी पण तुझ्यासोबत येते. यावरती मग मात्र भानुशाली चिडतात आणि भूमी मॅडम अहो थांबा, आपण छानपैकी नाश्ता करूया, आकाशला जाऊ दे ना, त्याची होणारी बायको वाट पाहत असेल, तुम्ही थांबा इथे. यावरती आकाश म्हणतो, नाही भानुशाली, तुम्ही ना तुमचा कटलेट एन्जॉय करा, तुम्ही तुमचे कटलेट एन्जॉय करा, भूमीला येऊ दे माझ्यासोबत. भूमी म्हणते, हो भानुशाली, आपलं काम पण तसं झालेलं आहे सयांचं, त्यामुळे मी निघते, असं म्हणत आता एक अनामिक ओढीने भानुशालींना तिथेच ठेवत भूमी आकाशकडे धावत येते. आकाश मात्र कुच्छित नजरेने भानुशालींकडे पाहतो आणि एन्जॉय your cutlets असं म्हणत भानुशालींना इशारा देतो. भानुशालींचा तिळपापड होत असतो, म्हणजे ही भूमी क्षणात कशी पलटली, हिला काही आठवत नाही तरी सुद्धा सारखी आपली आकाश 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 एवढंच करत असते, असं म्हणत भानुशाली खूप चिडलेले असतात आणि स्वतःवरतीच राग व्यक्त करत असतात. तोपर्यंत कारमध्ये भूमी आणि आकाश बसलेले असताना भूमी म्हणते, आकाश इतकी मोठी डील सोडून तू का आलास? तुझं हे फॉरेन डेलिगेट सोबत एक्झिबिशन होतं आणि त्यामुळे महाजन गार्मेंटचं नाव खूप मोठं होणार होतं, तुझं नाव मोठं होणार होतं, मग तू का आलास? यावरती आकाश म्हणतो, मी न आत्याकडे पॉवर ऑफ अटर्नी देऊन आले. भूमी म्हणतो, मला नाही हे पटलं, तू का आलास बरं माझ्याकडे? यावरती आकाश म्हणतो, का मग तू जे भानुशालींना सांगू शकतोस ते मला का नाही सांगू शकत? मला सांगितलं असतंस तर मी तुला सोडलं असतं ना. यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, हे बघ, हे काम तुझं महत्वाचं होतं. आकाश म्हणतो, का एक मैत्रीण म्हणून मी तुझ्यासोबत येऊ शकत नाही का? एक मैत्रीण म्हणून तुला साथ देऊ शकत नाही का? माझ्या प्रायोरिटी मला ठरवू दे, तू नको ठरवू, असं म्हणत तू माझी प्रायोरिटी आहेस हे आकाशने भूमीला सांगितल्यावरती भूमी म्हणते, सॉरी, ठीक आहे. यावरती ती म्हणते, पण तरी सुद्धा मला नाही वाटत की तू आत्याला पॉवर ऑफ अटर्नी देऊन इकडे यायला हवं होतंस. यावरती आकाश म्हणतो, काळजी काळजी करू नकोस, माझ्यानंतर जर कंपनीचं काम कुणी जबाबदारीने पार पाडत असेल तर ती आहे आत्या, आत्या हे काम व्यवस्थित पार पाडेल आणि याची मला खात्री आहे, असं म्हणत आकाश मात्र आता आत्यावरती इतका विश्वास दाखवतो हे काही भूमीला अजिबात पटलेलं नसतं. त्यामुळे भूमी थोडीशी आता अपसेटच असते. तोपर्यंत इकडे आता दोघं जण घरी यायला लागतात आणि त्याच वेळेला रागिणी फॉरेन डेलिकेट सोबत एक्झिबिशन अगदी व्यवस्थित झालंय म्हणून पेढे बिढे घेऊन घरी आलेली असते. सगळ्यांना पेढे वाटत असते. आई अगं आपलं एक्झिबिशन इतकं छान झालं ना, खूप मोठी ऑर्डर घेऊन आपल्या कंपनीची मी आलेली आहे, पेढे घे तोंड गोड कर. यावरती आजी म्हणते तू गेली होतीस म्हणजे सगळं काही सुखरूपच होणार, सगळं काही सुरळीतच होणार याबद्दल मला खात्री होती, असं म्हणत आजी आता रागिणीचं कौतुक करायला लागते. रागिणी एक एक करत सगळ्यांना पेढा देते. अभिजितकडे तिथे अभिजित म्हणतो आई मला हे नाही पटलेलं आहे, म्हणजे बाबा जर का जेलमध्ये आहेत आणि आपण इकडे पेढे खाऊन सेलिब्रेट करणं हे मला मुळातच पटत नाहीये. रागिणी म्हणते अरे मला सुद्धा नाही पटत आहे, मला सुद्धा ह्याचं सगळ्याचं खूप वाईट वाटतंय, पण जगराटी आहे, आपल्याला पुढं गेलं पाहिजे आणि माझं कंपनी हे मी दादाला दिलेलं वचन आहे ते पूर्ण करण्यासाठी मला काहीही करायला लागेल, त्यामुळे मी माझं दुःख मनात दाबून या सगळ्यामध्ये आनंदी असण्याचा प्रयत्न करते अभिजित, असं म्हणत रागिणी खोटी खोटी ऍक्टिंग करते. स्वतःच नवऱ्याला जेलमध्ये पाठवणाऱ्या रागिणीला काय वाईट वाटणार असतं. इकडे तोपर्यंत आता आकाश आणि भूमी येतात. आकाश भूमी आल्यावरती आत्या म्हणते आकाश आकाश तुझी कधीपासून मी वाट पाहते, आपलं एक्झिबिशन अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि तू तयार केलेले सॅम्पल तर त्या लोकांना खूप आवडले, म्हणजे अगदी कोलॅब केल्यासारखे ते म्हणतात खूप छान आहेत म्हणून. आजी म्हणते आम्हाला पण कळेल अशा भाषेत बोला की. यावरती आकाश म्हणतो आजी म्हणजे कसं आहे ना, प्रत्येक देशाचं एक कल्चर असतं, तसं आपल्या इकडच्या प्रत्येक स्टेटचं कल्चर असतं, त्या स्टेटच्या कल्चरप्रमाणे मी ना सगळ्या डिझाईन सिलेक्ट केल्या होत्या आणि त्याच डिझाईन फॉरेन डेलिकेटला आवडल्या आणि त्यामुळे आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे. आजी म्हणते हो खरंच. यावरती आकाश म्हणतो आत्या मला विश्वास होता की मी तुझ्यावरती एखादं काम सोपवलं ना की ते काम तू अचूक पार पाडशील याची मला खात्री होती आत्या, असं म्हणत आकाश आता रागिणीचं कौतुक करतो. त्यावरती तो सांगतो पण या सगळ्यामध्ये मला जर कुणी मोलाची साथ दिली असेल तर ते फक्त आणि फक्त अभिजितने. अभिजितने इतकं महत्वाचं काम केलं ना की तुला काय सांगू, अभिजितने या सगळ्यामध्ये मला खूप साथ दिली आणि मला अभिजितमुळेच हे शक्य झालं. रागिणी म्हणते हो तर खरंच आहे. रागिणी जीवाच्या वरती अभिजितचं कौतुक करत असते, पण इकडे पौर्णिमा आणि अभिजित यांना मात्र रागिणीचा राग राग येत असतो, म्हणजे मेहनत एकाने करायची आणि रागिणीने ऐती मलाई खायची. त्यानंतर मग मात्र इकडे आता आकाश म्हणतो खरं सांगू आत्या तर मी तुला आता वचन देतो, तू ज्याप्रमाणे मी दिलेली जबाबदारी अचूक पार पाडलीस ना त्याचप्रमाणे तांडेलच्या केसमध्ये खरा कल्प्रिट कोण आहे त्याला मी शोधून काढणार आणि राजा काकांना लवकरात लवकर या सगळ्या प्रकरणातून सोडवणार. मी तुला वचन देतो आत्या की राजा काकांना मी सोडवून आणेन. आता रागिणी त्याला मिठीच मारते आणि विचार करते तू कशाला वचन देतोयस किंवा तू कशाला या सगळ्यात पडतोयस, या सगळ्यात तुझं पडणं हे माझ्यासाठी फायदेशीर नाहीये. पण बोलणार काय, बोलण्यात मात्र ती आता आकाशचे आभारच मानत असते.
खरं तर तुझ्यामुळेच हे सगळं शक्य आहे असं म्हणत त्याचे आभार मानते, पण मनामध्ये तिच्या काहीतरी वेगळंच चालू असतं. त्यावेळेला आकाश भूमीकडे बघतो आणि बघ भूमी, मी तुला म्हटलं होतं ना की रागिणी आत्या या सगळ्या प्रकारामध्ये अचूक सगळं हँडल करेल आणि ती सगळं अचूकपणे हँडल करते आहे. पॉवर ऑफ अटर्नी मी आता दिलेली आहे आणि त्यामुळे हे सगळं व्यवस्थित होणार. आणि दोन दिवसात साखरपुडा पण आहे ना, त्याची पण तयारी करायला पाहिजे. आजी म्हणते दोन दिवसात साखरपुडा आहे म्हणून मी ना सगळ्यांना बोलवलं इकडे साड्या घेऊन, म्हणजे आपण साड्या खरेदी करायला जाण्यापेक्षा साड्या खरेदी करायला इकडेच बोलवलंय आणि त्यामुळे आपण छानपैकी सिलेक्शन करूया. यावरती आता नाराज होत लगेचच इकडे आता वेदांगी म्हणते पण आकाशला माझ्यासाठी वेळ कुठे आहे? आकाश म्हणतो माझ्याकडे तुझ्यासाठी वेळच वेळ आहे, म्हणजे माझी प्रायोरिटी तूच आहेस ग, माझी पहिली प्रायोरिटी तूच आहेस, तू का असं वाटून घेतेस? भूमी विचार करते की आकाशच्या बोलण्यामध्ये आणि वागण्यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे तो बोलतोय की माझी प्रायोरिटी ही वेदांगी आहे, पण वागताना तो मी त्याची प्रायोरिटी असं वागतो का? आकाश असं करतोय? भूमीला खूप त्रास होत असतो आणि ती आता किचनमध्ये निघून जाते. आकाश आणि आजी एकमेकांकडे पाहतात आणि आपल्यावरती परिणाम होतोय हे सगळं त्यांना कळत असतं. तोपर्यंत अभिजित म्हणतो पौर्णिमा तुला माहिती आहे ना आता तुला काय करायचंय ते जा, अचूक जाऊन तुझं काम तू कर असं म्हणत तो पौर्णिमाला पाठवतो. पौर्णिमा किचनमध्ये येते, भूमी किचनमध्ये असते आणि ती विचार करते का आकाश असं वागतोय, म्हणजे आता मी त्याला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण त्यावेळेला तो मला मी तू माझी प्रायोरिटी आहेस, तू माझी प्रायोरिटी आहेस म्हणून मी सगळं हे एक्झिबिशन सोडून आलो आणि आत्ता म्हणतोय की माझी प्रायोरिटी ही वेदांगी आहे, काय चाललंय हे सगळं? आणि तिला आता सारखं सारखं राहून तोच विषय आठवत असताना पौर्णिमा येते आणि म्हणते बघितलंच ना, म्हणजे आकाश भाऊजींचं हे वागणं मला काही आवडलंच नाही. असं कोण कोणाच्या नावावरती पॉवर ऑफ अटर्नी करतं का? हल्ली तर आई वडील सुद्धा आपल्या मुलांच्या नावावरती प्रॉपर्टी करायला घाबरतात आणि त्यात हे असं वागणं आकाश जिजूंचं मला काही कळतच नाहीये. म्हणजे खरं सांगू का, वेदांगी आल्यापासून आकाश भाऊजींचं लक्षच नाहीये ऑफिसमध्ये, अशाने ऑफिसचं डिग्रेडेशन होईल त्याला कळतच नाहीये, काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत ती मुद्दाम भूमीच्या मनामध्ये रागिणी कशी चुकीची आहे हे भरवण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून रागिणीवरचा आकाशचा अविश्वास भूमीने ठाम करावा आणि हे सगळं भूमीच करू शकते हे ह्या दोघांना माहिती असतं. त्यामुळे दोघं जण भूमीला चढवत असतात आणि भूमीच्या लक्षात तर खरंच आहे आकाशचं खरंच ऑफिसकडे लक्ष नाही आहे, सारखं सारखं हे आत्याला पॉवर ऑफ अटर्नी देणं हे आता भूमीला पण पटलेलं नसतं. तोपर्यंत आकाश आता वेदांगीसाठी अंगठी घेण्यासाठी भूमीला स्टोअरमध्ये घेऊन येतो. भूमी म्हणते अरे वेदांगीला अंगठी घ्यायची ना, मग या सगळ्यामध्ये माझा काय संबंध?
मी कशासाठी इकडे येऊ? माझं काहीही कारण नाहीये. यावरती आकाश म्हणतो, असं कसं? अगं, माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होताना तू सगळ्यात महत्वाची व्यक्ती आहेस. तुझ्या हातून जे काही होईल ना ते सगळं चांगलंच होणार आहे. असं म्हणत आकाश आता भूमीला अंगठी सिलेक्ट करायला सांगतो आणि सिलेक्ट केलेली अंगठी स्वतः भूमीच्या हातात घालतो. इथेच आकाश भूमीची एंगेजमेंट झालेली असते, पण इतकंच होऊन थांबत नाही. दुकानातल्या फुलांच्या पाकळ्या दोघांवरती उधळल्या जातात आणि इथेच दोघांचं आता मात्र साखरपुडा संपन्न झालेला असतो. आकाश आणि भूमीचा साखरपुडा तर झालाय. आकाश भूमीचं पुन्हा लग्न कधी होणार? वेदांगीला डिच्चू देत आकाश भूमी कसे एकत्र येणार आणि या सगळ्यामध्ये मालिका कशी पुढे सरकणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.